ganpatibappamorya, Mangalmurti Morya, Shri Swami Samarth. येत्या मंगळवारी आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि या चतुर्थीच्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिलं जातं. तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. मराठी संस्कृतीच्या अनुयायासाठी या दिवसाचं खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मंदिरामध्ये विशेष व्यवस्था केली जाते. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जळालेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशाची उपासना केल्याने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी या नावावरूनच कळून येतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात, जीवनामध्ये सुखशांती येते. हे व्रत पाळणाऱ्यांना चांगली बुद्धी आणि जीवनामध्ये सुख प्राप्त होते. आता अगदी तुम्हाला संकष्ट चतुर्थीचे आणि विनायक चतुर्थीचं व्रत करणं शक्य नसेल तर फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदा येणाऱ्या या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तरी देखील आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार असून या तिथीची समाप्ती बुधवारी तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आता उदय तिथीनुसार आपण संकष्ट चतुर्थी ही बारा ऑगस्टला साजरी करायची आहे, कारण की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला देखील खूप महत्त्व दिलं जातं. तर यावेळी चंद्रोदयाची वेळ ही रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असेल, तर याच वेळी आपण ही अंगारकी चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आपल्या आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. परंतु पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, परंतु त्यांना पाहिजे तसं यश हे मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही किंवा अगदी त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात, चिडतात, अनेक समस्या असतात. मुलांना नोकरी मिळत नाही, तसेच त्यांना संतान प्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही. अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाला या समस्या असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावेत, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची माहिती आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आपण या अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करत असतो तर त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ मिळत असतं. या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी गंगाजल आपल्याला शिंपडायचं आहे. घरामध्ये गंगाजल शिंपडल्याने, गोमूत्र शिंपडल्याने घरातील नकारात्मकता ही पूर्णपणे नाहीशी होते. भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा घरामध्ये आपल्या कोणी ना कोणी येत असतं आणि काही व्यक्ती तर मांसाहार करून देखील घरामध्ये येत असतात. त्यामुळे घराची शुद्धी होणं अत्यंत गरजेचं आहे. घराची शुद्धी करायची आहे, त्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी शक्य नसेल तर फक्त महालक्ष्मीची पावली देखील तुम्ही या दिवशी काढू शकता. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. त्यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे, तर या दिवशी घरामध्ये चौमुखी दिवा प्रज्वलित करणं याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही चारी बाजूने संकटे येत असतात तर ते देखील दूर होतात. त्यामुळे प्रत्येक संकट चतुर्थीला आपल्याला विशेषतः यावर्षी ही अंगारकी संकष्ट चतुर्थी येते तर त्या दिवशी आपल्याला आवर्जून असा एक कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये कुंकू घ्यायचं आहे, हळदी कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगलतेचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक चिन्ह काढलं जातं तेव्हा तिथे नेहमी शुभ आणि कामे होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे. त्यावरती कणकेचा हा जो चौमुखी दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं व्हायची आहेत. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता, तिळाचं तेल टाकू शकता. परंतु हा दिवा आपण चौमुखी पद्धतीनेच प्रज्वलित करायचा आहे. अगदी मातीची पंती देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे. आता सर्वात प्रथम बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. तसेच अभिषेकाचं जे काही पाणी आहे तर ते पाणी आपण तीर्थ म्हणून थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये देखील प्रगती होत असते. तसेच गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील मुलांना प्राप्त होत असतो. थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता देखील दूर होण्याचं काम होत असतं.
यानंतर आपल्याला बाप्पांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहेत. एकवीस दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, तर या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या आपण अर्पण करायच्या आहेत. आपल्याकडून जेवढ्या गोष्टी होतील तर तेवढ्या गोष्टी आपण आवर्जून करायच्या आहेत, कारण की अंगारकी संकष्ट चतुर्थीला विशेष असं महत्त्व असतं. आता आपण आपल्या मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायला लावायचं आहे. अगदी त्यांना म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, परंतु या दिवशी गणपती अथर्वशीर्ष आपण आवर्जून म्हणायचं आहे. त्यामुळे बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्यावरती जे काही संकट आहे, विघ्न येत असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. आता यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे तर आपल्याला एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरवे मूग जिथे आपण किराणा बाजार भरतो तर तिथून आपल्याला हिरवे मूग सहज मिळून जातील. हिरवे मूग आपण तिथून आणायचे आहेत. त्यानंतर त्यातले एकशे आठ हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. हिरवे मूग अख्खे असावेत, एका प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि आपण एका हिरव्या रंगाचा कपडा देखील आपल्याला घ्यायचा आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो, तसेच भगवान श्री गणेशांना हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. हिरव्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं, अगदी आपल्या हाताएवढं छोटंसं हिरवं कापड असेल तरी पण चालेल, ते आपण भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणतीही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करणं आवश्यक आहे. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आपण जे काही उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो आणि मग आपण जे काही उपाय आहे तर तो केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलंच वाटतं असं नाही. त्यामुळे आपण गुपचूप हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा एक हिरवा हिरव्या मुगाचा दाणा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा हिरव्या रंगाच्या मुगाचा दाणा आपल्याला हिरव्या का रंगाच्या कापडावरती ठेवायचा आहे. परत एक हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणायचा, तो हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या कापडावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ हिरवा हिरव्या मुगाचे दाणे हे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे.
आता आपल्याला याची एक पोटली बांधायची आहे आणि ही पोटली जी आहे तर ती आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलांबाबत ज्या काही समस्या आहेत तर त्या तुम्हाला भगवान श्री गणेश यांच्याकडे व्यक्त करायच्या आहेत. आता तुम्हाला जर दोन मुलगे असतील तर अशा प्रकारे तुम्हाला दोन पोटल्या बनवायच्या आहेत. त्यानंतर पोटलीला आपण धूप दीप दाखवायचा आहे. ही पोटली आपण भगवान श्री गणेशांसमोर तशी ठेवायची आहे. आता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ही पोटली जी आहे तर ती आपल्याला तिथून उचलायची आहे. आपली मुले जेव्हा झोपतात किंवा त्या मुलांच्या उशीखाली ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. अगदी जर तुमची मुले बाहेरगावी परदेशी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुले आल्यानंतर त्यांचा वापर जास्तीत जास्त त्या ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची. फक्त स्वच्छ जागी ठेवावी आणि अंधारी जागी नसावी अशा ठिकाणी आपल्याला मुलांच्या जवळ ही पोटली ठेवायची आहे. आता ही पोटली ठेवल्यानंतर आपण ती रात्रभर ही पोटली तशीच ठे राहून द्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजे श्रावण बुधवारी आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपण तिथून उचलायची आहे आणि जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. आता भगवान श्री गणेशांचं मंदिर नसेल तर अशा वेळेस भोलेनाथाचं मंदिर असेल तर तिथे जावा, महालक्ष्मीचं मंदिर असेल तिथे जावा, कोणतंही मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. श्री गणेशांची मूर्ती आपल्याला तिथे बघायला मिळतेच. जर तिथे आपण ही पोटली नेऊन ठेवले तर तिच्यामध्ये आपण हिरवे मूग ठेवलेले आहे, त्यासोबत बाप्पांना ज्या प्रिय वस्तू आहेत त्या तुम्ही घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. तसेच भगवान श्री गणेशांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, एकवीस दुराची दुर्वाची व जुडी आणि जास्वंदीचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्ही बाप्पाला तिथे ठेवायच्या आहेत. त्यानंतर ही हिरव्या रंगाची पोटली आपण हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती बाप्पाला बोलायची आहे. आपल्या अगोदरच्या दिवशी जो इच्छा आपण बोलली होती तीच इच्छा पुन्हा बोलायची आहे व मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांना होत नसेल किंवा त्यांचा विवाह जुळून येत नसेल किंवा त्यांना संतान प्राप्ती होत नसेल तर अशा ज्या काही आपल्या शंका आहेत तर त्या बाप्पाला सांगायच्या आहेत. ही हिरवी पोटली आपण बाप्पांच्या चरणाजवळ तिथे ठेवायची आहे आणि मंदिरामध्ये बसून ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जेवढा जास्त वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता आपण घरी यायचं आहे. घरी येत असताना आपल्यामध्ये कुठेही आपल्याला मध्ये थांबायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही, कुणाच्याही घरी जायचं नाही. आपण जो उपाय केलेला आहे तर तो उपाय सफल ठरत नाही. त्यासाठी आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. ganpatibappamorya.